राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर बीड जिल्ह्यातल्या 4 पैकी 3 आमदारांनी अजित पवारांच्या बंडात सामील होत त्यांची साथ दिली. यात धनंजय मुंडे, प्रकाश सोळुंके आणि बाळासाहेब आजबेंच्या नावाचा समावेश आहे. तर आमदार संदीप क्षीरसागर यांनी शरद पवारांसोबत कायम राहणं पसंत केलं. त्यानंतरच्या काळात बरंच पाणी पुलाखालून वाहून गेलं. मात्र या दरम्यान एक नाव चांगलंच चर्चेत राहिलं, ते म्हणजे baban gitte. गेल्या वर्षी बबन गीतेंनी शेकडो गाड्यांचा ताफा घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला होता. शरद पवारांनी देखील त्यांना बळ देण्यासाठी पक्षाचं प्रदेश उपाध्यक्षपद बहाल केलं आणि धनंजय मुंडेंविरोधात पवारांना पर्याय सापडला अशी चर्चा होऊ लागली. बबन गीतेंनी देखील लोकसभेला बजरंग बाप्पांना निवडून आणण्यात सिंहाचा वाटा उचलला. त्यानंतर बबन गीतेच धनंजय मुंडेंच्या विरोधात मैदानात उतरतील हे जवळपास निश्चित समजू जाऊ लागलं. मात्र वर्तमानात पाहिलं तर आता शरद पवारांकडून वेगळ्याच उमेदवाराला हिरवा कंदील दाखवल्याची चर्चा आहे. त्याच संदर्भात आजच्या व्हिडिओत आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. परळीचा शेजारचा तालुका गंगाखेड. गंगाखेडमध्ये महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाचे रत्नाकर गुट्टे आमदार आहेत. रत्नाकर गुट्टेंचा त्या भागात चांगला प्रभाव आहे. मात्र पती जरी रासपचे आमदार असले तरी रत्नाकर गुट्टेंच्या पत्नी Sudamati Gutte ह्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीत आहेत आणि आतापासूनच नाही तर गेल्या 20 वर्षांपासून राष्ट्रवादीतल्या सक्रिय चेहऱ्यांपैकी एक आहेत. सुप्रिया सुळेंच्या देखील त्या जवळच्या मानल्या जातात. त्यामुळं राष्ट्रवादीच्या फुटीनंतर देखील सुदामती गुट्टेंनी शरद पवारांसोबतच राहणं पसंत केलं. सध्या त्यांच्यावर पक्षाच्या महिला आघाडीच्या उपाध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. तर शरद पवार हे आगामी विधानसभा निवडणुकीत सुदामती गुट्टेंना परळीतून मैदानात उतरवण्याची शक्यता आहे. सुदामती गुट्टेंनी परळीत तयारी देखील सुरू केली आहे. त्या आणि त्यांचा मुलगा परळी मतदारसंघ पिंजून काढत आहे. काही दिवसांपूर्वीच त्यांनी परळीत पक्षाचा संवाद मेळावा देखील घेतला होता. शिवाय 2009 मध्ये देखील त्यांचं नाव पंकजा मुंडेंविरोधात चर्चेत होतं. मात्र त्यावेळी हा मतदारसंघ काँग्रेसच्या वाट्याला गेला. मात्र यंदा त्यांची उमेदवारी फिक्स मानली जाऊ लागली आहे. तर बबन गीतेंचं काय झालं? गेल्या काही दिवसांपूर्वी baban gitte हे एका वादात सापडले होते. परळी शहरात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या एका पदाधिकाऱ्याची हत्या करण्यात आली होती. हा पदाधिकारी मरळवाडी गावाचा सरपंच बापू आंधळे होता. त्याच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या होत्या आणि या प्रकरणात baban gitte यांचं नाव समोर आलं होतं. या प्रकरणी त्यांच्यासोबत आणखी 5 जणांविरोधात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. याच कारणामुळे परळीतून बबन गीतेंचा पत्ता कट झाल्याचं सांगितलं जात आहे.
Parli मतदारसंघाचं राजकारण हे कायमच मुंडे घराण्याभोवती फिरत राहिलेलं आहे. पूर्वी गोपीनाथ मुंडे आणि आता धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे हे परळीच्या राजकारणात आपली बाजू सांभाळून आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या तिकिटावर उभ्या असलेल्या पंकजा मुंडेंनी आपली वैयक्तिक ताकद आणि भाऊ धनंजय मुंडेंची लाभलेली साथ या जोरावर परळीतून 78,613 मतांची तगडी आघाडी घेतली होती. आता हे मताधिक्य पाहिलं तर परळीतून धनंजय मुंडेंचा पराभव जवळपास अशक्यच आहे. मात्र लोकसभा निवडणुकीनंतर या मतदारसंघात पेटलेला मराठा विरुद्ध ओबीसी वाद, निर्णायक मुस्लिम मतं आणि शरद पवारांनी स्वतः घातलेलं लक्ष पाहता येणारी विधानसभा निवडणूक परळीत नक्कीच इंटरेस्टिंग असणार आहे. तर यावरची तुमची प्रतिक्रिया काय, तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.